आज आपण ऐकणार आहोत नाथ संप्रदायातील गूढसिद्ध, निसर्गाच्या कुशीत घडलेले योगी, ज्यांचा जन्म राजवाड्यात नव्हे तर तप, काळ आणि दैवी संकेतातून झाला. श्री भर्तरीनाथ महाराज. वनसंस्कारांची आणि नाथदीक्षेपर्यंतच्या पवित्र प्रवासाची कथा. ग्रंथ परंपरेनुसार एकदा उर्वशी अप्सरा हिचे अनुपम सौंदर्य पाहून सूर्यदेवांचा वीर्यपात झाला. त्या वीर्याचा एक अंश कौलिक ऋषींच्या भिक्षापात्रात पडला. ऋषींनी तपोबलाने जाणले, या पात्रात ठरलेल्या काळानंतर दैवी अवतार प्रकट होईल, म्हणून त्यांनी ते पात्र श्रद्धेने, संयमाने आणि तपश्चर्येने जपून ठेवले. काळ पुढे सरकत राहिला. तीन हजार एकशे तीन वर्षे लोटली आणि वेळ परिपक्व झाली. ठरलेल्या क्षणी द्रमिल नारायणाने त्या भिक्षापात्रात प्रवेश केला. क्षणात दैवी तेज प्रकट झाले. त्या तेजातून एक बालक जन्माला आले. ते बालक म्हणजे भर्तरीनाथ. हा जन्म देहाचा नव्हता, तो काळ, तप आणि नारायण तत्वांचा संगम होता. ते बालक कोणाच्या तरी हाती सोपवले गेले नव्हते. दैवी नियोजनानुसार ते निसर्गाच्या संरक्षणात होते. वनात एका हरिणीने त्याला आपल्या पिलांसोबत मायेने वाढवले. कोणतेही शब्द नव्हते, कोणतीही शिकवण नव्हती, फक्त शांत संगत होती. भर्तरीनाथ झाडांचा पाला खात, वाऱ्याच्या लयीशी जुळत, भय न जाणता हरिणीच्या ममत्वात वाढले. जिथे अवतार असतो तिथे निसर्ग स्वतःच माता होतो. एकदा जंगलातून जयसिंग आणि रेणुका हे ब्राह्मण दाम्पत्य जात होते. त्यांच्या नजरेस हा तेजस्वी बालक पडला. त्यांनी त्याला माणसांची भाषा शिकवली, मानवी व्यवहार समजावले आणि समाजाशी जोडले. निसर्गातून समाजाकडे भर्तरीनाथांचा प्रवास सुरू झाला. पुढे गोरक्षनाथ महाराजांनी या बालकातील दैवी तत्व ओळखले. त्यांनी भर्तरीनाथांना नाथपंथांची शिक्षा दिली. निसर्ग संस्कार, मानवी संस्कार आणि गुरुकृपा या तिन्हीच्या संगमातून भर्तरीनाथ सिद्धत्वाच्या मार्गावर स्थिर झाले. ही कथा आपल्याला शिकवते की निसर्गाशी जोडलेला माणूस कधीही आतून कोरडा होत नाही. भर्तरीनाथ निसर्गाच्या कुशीत वाढले, म्हणूनच त्यांच्या आयुष्यात अहंकार नव्हता, अस्वस्थता नव्हती. आजच्या धावपळीच्या जगात ही शिकवण फार मोलाची आहे. जीवनात प्रत्येकाला तीन प्रकारची संगत मिळते. भर्तरीनाथांना मिळाली निसर्गाची संगत, समाजाची संगत आणि सद्गुरूंची संगत, म्हणजेच हरिणी, ब्राह्मण दाम्पत्य आणि गोरक्षनाथ यांच्या रूपात. जीवन पूर्ण घडतं तेव्हा या तिन्ही संगती संतुलित असतात.
आपली सुरुवात कशी झाली यापेक्षा आपण कुठे पोहोचलो हे महत्त्वाचं. भर्तरीनाथ पात्रातून जन्मले, वनात वाढले आणि योगी झाले. जन्म योगायोग असतो, पण जीवन मार्ग निवड असते. ओम भर्तरीनाथाय नमः. ही होती निसर्गातून घडलेले, गुरुकृपेने सिद्ध झालेले श्री भर्तरीनाथ महाराजांची दिव्य जन्मकथा.